श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजपासून पवित्र श्रावण हा महिना सुरू झालेला आहे. श्रावण हा महिना भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा मानला जातो आणि जे लोक भक्तिभावाने श्रावण महिना पाळतात ते लोक या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचे व्रत करून भक्तिभावाने भगवान महादेवांची पूजा करतात. या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या तीन किंवा चार श्रावणी सोमवारी उपवास करून भगवान महादेवांची यथायोग्य पूजा केली जाते. श्रावण सोमवारी उपवास केल्याने भगवान महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करतात. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीने कठोर तपश्चर्या आणि व्रत करून भगवान महादेवांना प्रसन्न करून घेतले होते आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी जर स्त्रियांनी उपवास केला तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. त्यांच्या विवाहित जीवनातील सगळ्या समस्या अडचणी ह्या दूर होतात. तसेच पतीच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त होते. आणि म्हणूनच अनेक स्त्रिया या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत अगदी मनोभावे करतात. आणि असे म्हटले जाते, या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे कैलास पर्वतावरून त्यांच्या सासरी येत असतात. सासरी येतात म्हणजे ते पृथ्वीवरती येत असतात. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करतो, जी काही उपासना करतो, तर त्या सेवेचं, त्या उपायाचं, त्या उपासनेचं आपल्याला शंभर टक्के फळ मिळत असतं. या प्र पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपल्याला व्रतासोबतच भगवान महादेवांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे नियम देखील पाळायचे असतात. जर आपण या महिन्यामध्ये काही नियमांचं पालन केलं तर आपल्याला व्रताचं आणि उपायांचं शुभफळ जे आहे ते प्राप्त होत असतं. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही एक वेळ मांसाहार केला तरी चालेल, पण हे तीन पदार्थ चुकूनही श्रावण महिन्यामध्ये खायचे नाहीत, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. घरामध्ये गरिबी दरिद्री येऊ लागेल. भगवान महादेव हे क्रोधित होतील. माता लक्ष्मी ही तुमच्या घरातून काढता पाय घेईल.
तर असे कोणते तीन पदार्थ आहेत जे आपल्याला या ती श्रावण महिन्यामध्ये चुकूनही खायचे नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करते शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वप्रथम पहा, आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा अजिबात करायचा नाही. मांसाहार हा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला घरामध्ये मांसाहार चुकून करायचा नाही, तसेच सेवन देखील करायचं नाही आणि बाहेर जाऊन देखील आपल्याला मांसाहार अजिबात करायचा नाही आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र मानला जातो आणि या पवित्र महिन्यामध्ये आपलं शरीर हे पवित्र असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण श्रावण सोमवारचं व्रत करत असतो. तर हे श्रावण सोमवारचं व्रत करत असताना आपल्याला चुकूनही वरईचं सेवन करायचं नाही. आपण भगर म्हणतो ज्याला, तर ते अजिबात खायचं नाही. म्हणूनच बघा, जे कोणी श्रावणी सोमवारचं व्रत करत असेल त्यांनी चुकूनही वरईचा भात भगर खाऊ नये आणि तुमच्याकडून जर भगर खाल्ली गेली तर या व्रताचं फळ तुम्हाला मिळणार नाही. त्याचबरोबर श्रावण सोमवारच्या व्रतामध्ये अनेक प्रकारची फळे देखील खाल्ली जातात. काही जण फक्त फलहार घेऊन हे व्रत करतात, परंतु हे फळं घेताना तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन जे आहे ते अजिबात करायचं नाही. फणस हे जे फळ आहे ते व्रतामध्ये वर्ज्य मानलं जातं, म्हणून फळ फणस खायचा नाही. हिंदू धर्मशास्त्रानुसार सोमवारच्या व्रतामध्ये फणस हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. जर तुम्ही चुकून श्रावण महिन्यामध्ये या सोमवारच्या व्रतात फणस के सेवन केलं तर याचं व्रताचं जे फळ आहे ते तुम्हाला अजिबात मिळत नाही. म्हणून जे लोक श्रावण सोमवारचे व्रत करणार आहेत त्यांनी कटाक्षाने हे दोन पदार्थ जे आहेत ते अजिबात खायचे नाहीत, आवर्जून टाळायचे आहे. तसेच या श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण हे देखील पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. अनेक जण श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण जे आहे ते सेवन करत नाहीत, कारण हे पदार्थ तामसिक मानले जातात. कांदा आणि लसूण हे राहू केतूचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच या पवित्र श्रावणामध्ये हे दोन पदार्थ ते अजिबात खाल्ले जात नाहीत. जर तुम्हाला श्रावण संपूर्ण कांदा आणि लसूण सोडणं शक्य नसेल तर किमान श्रावण सोमवारी तरी आपल्याला कांदा लसूण जे आहे ते पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. या दिवशी आपण जे काही पदार्थ करू त्या पदार्थांमध्ये तुम्हाला या दोन भाज्यांचा अजिबात करायचा नाही, नाहीतर तुम्हाला याचा विपरीत परिणाम भोगावा लागेल. त्याचा विपरीत परिणाम आरोग्यावर होतो. तसंच श्रावण महिन्यामध्ये आहाराबाबत काहीतरी पथ्य सांगितली जातात आणि त्यांचं पालन केल्यामुळे आपलं जीवन सुखी होतं. शास्त्रानुसार श्रावणात आहाराचं पथ्य पाळल्यामुळे श माणसांना दीर्घ आयुष्य मिळतं. तसेच बघा, श्रावणामध्ये भरपूर पाऊस पडत असतो, यामुळे आपली भूक वाढते, परंतु आपली पचनक्रियाही मंदावलेली असते. अशा काळामध्ये तळलेले पदार्थ पचायला जड जातात. या काळात आपली झोपही पूर्ण होत नाही. सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी यांसारखे आजार डोकं वर काढतात. म्हणून या काळात आहाराशी संबंधित काही पथ्य जे आहेत ते आवर्जून पाळले जातात. आपल्या आहाराबाबत पहिलं पथ्य म्हणजे पावसाळ्यात पचनशक्ती कमकुवत होत असल्याने या काळात तामसिक आहार घेणं वर्ज्य मानलं जातं. त्यानंतर कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांचा समावेश जो आहे तो होत असतो, तर ते आपल्याला वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर आहारामध्ये दुसरं पथ्य म्हणजे श्रावणामध्ये पालेभाज्या देखील खाऊ नये. पावसाळ्यामध्ये पालेभाज्या पचायला जड जातात. या काळामध्ये पालेभाज्यांवर अनेक सूक्ष्मजीव आढळतात, ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत. या भाज्या आपण कितीही धुवून घेतल्या तरी पण ते जात नाहीत, म्हणून श्रावणात पालेभाज्या आवर्जून टाळाव्यात. तसेच बघा, श्रावणामध्ये वांगी देखील खाऊ नये. वांगी हे देखील वर्ज्य मानलं जातं. तिसरं पथ्य म्हणजे श्रावणामध्ये कडधान्यांचा वापर टाळावा. कड कडधान्य जरी पौष्टिक असलं तरी पचायला जड असतं, म्हणून श्रावणामध्ये कडधान्याचं सेवन करू नये. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मुळ्यांचं देखील सेवन करायचं नाही. जो पांढरा मुळा जमिनीमध्ये उगवतो तर तो आपल्याला खायचा नाही संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये. आता बघा, त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण दूध, दुधापासून बनवलेले पदार्थ, दही, ताक यांचं सेवन करत नाहीत. तर तुम्हाला हे पथ्य पाळणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही हे पाळा. जर शक्य नसेल तर तुम्ही किमान तुम्ही सोमवारी तरी दुधाचे पदार्थ किंवा दूध जे आहे ते अजिबात सेवन करू नका. आता मग श्रावण महिन्यामध्ये खावं तरी काय असा प्रश्न आपल्याला पडला असेल तर श्रावण महिन्यामध्ये मोसमी फळांचा फलाहार करावा.
ही फळं जी आहेत ती शरीराला आवश्यक पोत पोषक तत्वांची गरज भागवतात. गहू, तांदूळ, ज्वारी, फळभाज्या, गोड पदार्थ यांचं आहारात समावेश करू शकता. या पदार्थांमुळे आपले पोट देखील बिघडत नाही आणि तब्येत देखील चांगली राहते. आणि म्हणूनच जर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये या पथ्यांचं पालन केल्यास तुम्ही निरोगी आणि दीर्घायुष्य ज जीवन जगाल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.